श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधतो आहोत पंढरपूर येथील आयुर्वेदाचार्य डॉक्टर सौरभ सुभाष सोनवणे यांच्याशी. सौरभजी, सुवर्णप्राशन या विषयावर आपण चर्चा करतो आहोत. मागील बऱ्याच भागामध्ये आपण याच्याविषयी ओहापोह केला, त्याचे फायदे, त्याच्याविषयीची काळजी ह्या गोष्टी आपण जाणून घेतल्यात. परंतु मध्यंतरी गर्भिणी सुवर्णप्राशन याविषयी मी थोडं ऐकलं होतं, त्याविषयी मला सविस्तर माहिती नाही आणि बऱ्याच लोकांना विचारलं तर त्यांनासुद्धा माहीत नाही. मग हे गर्भिणी सुवर्णप्राशन म्हणजे नेमकं काय ते आम्हाला सांगा. आणि ह्याला जोडूनच माझा एक प्रश्न असा आहे की हे केव्हा सुरू करावे आणि याचे फायदे काय आहेत? तर हे तीनही प्रश्न अतिशय सविस्तर प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्यावं अशी तुमच्याकडनं एक अपेक्षा आहे. या तीनही प्रश्नांची उत्तरं आमच्या श्रोत्यांनाही हवी आहेत, आम्हालाही हवी आहेत, तर त्याविषयी थोडक्यात सांगा.
नाही, खूप बरं झालं सर तुम्ही हा प्रश्न घेतला यामध्ये, कारण तुमचा जो हा प्रश्न आहे ते अनेक लोकांचा पण प्रश्न आहे की लोकांनी लहान मुलांच्या सुवर्णप्राशनविषयी तर बरंच ऐकलेलं असतं, पण गर्भिणी सुवर्णप्राशन काय, हे काय नवीन आहे का, तर असं लोकांच्या मनात आजकाल प्रश्न येतात. तर गर्भिणी सुवर्णप्राशन हे काय नवीन नाही आहे, लक्षात घ्या. आयुर्वेदामध्ये गर्भवती महिला व गर्भातील शिशु यांची शारीरिक व मानसिक वाढ योग्य रीतीने होण्याच्यासाठी किंवा त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी त्यांना सुवर्ण देणं गरजेचं आहे, हे आयुर्वेदात सांगितलेलंच आहे की गर्भवती महिला किंवा जे गर्भस्थ शिशु आहेत म्हणजे पोटातलं जे बाळ आहे त्यांना सुवर्ण द्यावं, त्यांचा मानसिक आणि शारीरिक विकास पण चांगल्या रीतीने होण्याच्या दृष्टीने आणि त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढण्याच्या दृष्टीने पण. आणि दुसरं यात महत्त्वाचं असं आहे की गर्भस्थ शिशु जो आहे म्हणजे गर्भातील जे बाळ असतं त्याचा मेंदूच्या पंच्याऐंशी टक्के विकास हा गर्भावस्थेतच होत असतो, म्हणजे आईच्या पोटात असतानाच होत असतो. आणि ह्या मेंदूच्या विकासासाठी पण सुवर्ण खूप चांगलं मेध्य औषधी आहे. आणि आपण आता काय करतोय की सुवर्ण तर देतोय सुवर्णप्राशनच्या माध्यमातून, पण त्याचबरोबर ज्या मेध्य औषधी आहेत, जसं मी मागील भागात सांगितलं, वचा, मंडूकपर्णी, शंखपुष्पी, ब्राह्मी, अमृता आणि औषधी तूप किंवा बुद्धिवर्धक तूप, ह्या सगळ्याचं एकत्रित मिक्सचर आपल्याला सुवर्णप्राशनच्या माध्यमातून देतोय. पण याचबरोबर आपण गर्भिणींसाठी काही विशिष्ट औषधी पण यात ॲड केलेली आहेत की जेणेकरून गर्भिणींचं गर्भिणींना तर रोगप्रतिकारशक्ती चांगली राहावीच आणि जो गर्भस्थ शिशु आहे त्याची प्रत्येक महिन्यागणिक जे काही प्रोग्रेस आहे ती चांगल्या रीतीने व्हावी यासाठी हे सुवर्णप्राशन खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे फक्त गर्भावस्थेत आप असताना आपण गर्भिणी आणि शिशु यांना सुवर्ण देण्याऐवजी जर हे सुवर्णप्राशन दिलं तर त्याचा बा होणाऱ्या बाळाला आणि गर्भिणीला सुद्धा खूप चांगला फायदा होतो. गर्भिणीला फायदा म्हणायचं झालं तर गर्भिणीची रोगप्रतिकारशक्ती चांगली राहते. म्हणजे गर्भिणी <clears throat> प्रेग्नन्सीच्या काळात जे काही छोटे मोठे इन्फेक्शन्स होत असतात त्याच्यापासून गर्भिणीचं म्हणजे आईचं संरक्षण होतं आणि बाळाचं ब्रेन डेव्हलपमेंट चांगली होते. त्याचबरोबर जे प्रत्येक महिन्यागणित मासानुमासिक जे म्हणतो आपण बाळाची जी वाढ होणं अपेक्षित आहे तर ती पण वाढ चांगल्या रीतीने होते.
वाढ होत असते,
म्हणजे एक प्रकारे गर्भसंस्काराचाच हा एक भाग आहे.
एक भाग आहे.
आणि फायद्यां केव्हा चालू करावं तर जेव्हापासून प्रेग्नन्सीचं आपल्याला निदान झालं की अगदी म्हणजे दुसऱ्या महिन्यापासून आपण सुवर्णप्राशन हे गर्भिणी मातेला चालू करू शकतो.
मग त्यांना केव्हा द्यायचं? म्हणजे गुरुपुष्यामृतच पुष्य नक्षत्रावरच?
नाही, लक्षात घ्या, जसं आपण बालकांमध्ये आपण रोज द्यावं असं सांगतो त्याच पद्धतीने गर्भिणींमध्ये तर अगदी, कारण त्या तिथे दोघांना गरज असते, गर्भिणी मातेला पण आणि गर्भाला पण, त्यामुळे तिथं तर अगदी रोज सुवर्णप्राशन देणं श्रेष्ठकर आहे.
हो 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 गर्भाला पण आणि मातेला पण.
पण परत मी हे सांगेन की जर तुम्हाला जर शक्य नसेल रोज देणं तर मग पुष्य नक्षत्राच्या दिवशी तरी द्यावं, पण कधीही रो गर्भिणी मातेंना रोज सुवर्णप्राशन देणं हे श्रेष्ठकर ठरेल.
पुष्य नक्षत्र
आणि फायद्यांबद्दल बोलायचं झालं तर जसं मी मगाशी सांगितलं की गर्भावस्थेत प्रत्येक महिन्यात गर्भाच्या विशिष्ट अवयवांची निर्मिती आणि वाढ होत असते, तर ही अवयवांची निर्मिती आणि वाढ व्यवस्थितरित्या व्हावी, बाळाचा बुद्धीचा किंवा मेंदूचा विकास चांगल्या पद्धतीने व्हावा, त्याचबरोबर गर्भपात होऊ नये म्हणून बऱ्याचदा आपण बघतो की प्रेग्नन्सीच्या दरम्यान अचानक गर्भपात किंवा ॲबॉर्शनच्या केसेस पण चौथ्या पाचव्या अगदी आठव्या महिन्यामध्ये पण ॲबॉर्शनच्या केसेस दिसून येतात.
वाढ होत असते. चौथ्या महिन्यामध्ये, पाचव्या महिन्यामध्ये हे वाढले प्रमाण.
तर गर्भपात होऊ नये या दृष्टीने पण सुवर्णप्राशनचा खूप चांगला उपयोग होतो. त्याचबरोबर जसं मी मगाशी सांगितलं की गर्भिणी मातांमध्ये रोगप्रतिकारशक्ती चांगली राहण्याच्या दृष्टीने, इन्फेक्शन कुठले होऊ नयेत या दृष्टीने सुवर्णप्राशनचा खूप चांगला उपयोग आहे.
मग हे गर्भिणी सुवर्णप्राशन दिल्यानंतर बाळा जन्माला जे येतं ते नैसर्गिक येतं का त्याला सिझेरियन करावं लागतं? असं काय त्याचं काय हे आहे का रेशो तुम्ही काय काढलाय का?
हा, म्हणजे सुवर्णप्राशनचा फायदा काय होतो की सुवर्णप्राशन बरोबरच जे आपण मासानुमासिक परिचर्या सांगतो, गर्भिणींसाठी जे परिचर्या सांगतो त्याचं जर व्यवस्थित अनुकरण केलं किंवा ते फॉलो केलं तर निश्चितपणे नैसर्गिक प्रसूती होण्याच्या दृष्टीने याचा खूप चांगला उपयोग होतो.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणूनच की प्रेग्नन्सीच्या दुसऱ्या महिन्यापासून ते थ्रूआउट प्रेग्नन्सी म्हणजे नवव्या महिन्यापर्यंत गर्भिणींनी सुवर्णप्राशन घ्यावं आणि बाळाच्या जन्मानंतर ते बाळाला सुवर्णप्राशन चालू करावं.
हं. म्हणजे ॲलोपॅथीची औषध घेत असताना हा हा म्हणजे सुवर्णप्राशन घेतलं तर चालू शकतं.
हो हो अगदी अगदी ॲलोपॅथीच्या घेऊ शकतो आपण, घेऊ शकतो, कारण हा garbhasanskar आचाच एक भाग आहे.
हं.
जसं आपण प्रत्येक महिन्यागणित मासानुमासिक औषधं पण देतो गर्भिणींना, त्याच पद्धतीने सुवर्णप्राशन पण दिलं तर मानसिक आणि बौद्धिक बाळाचा विकास चांगला व्हायला, बाळ निरोगी जन्माला यायला, चांगल्या वजनाचं बाळ जन्माला यायला, हेल्दी बाळ जन्माला येण्यासाठी याचा खूप चांगला उपयोग होतो.
मग आपण जर हे औषधोपचार जर करताना सुवर्णप्राशन केल्यानंतर म्हणजे नॅचरल डिलिव्हरी जो हा हे जे आहे त्याचं प्रमाण किती वाटतं तुम्हाला साधारणतः?
नाही, मी जसं मगाशी सांगितलं की जर आपण सुवर्णप्राशन बरोबर ज्या परिचर्या सांगितलेल्या आहेत, प्रत्येक महिन्यानुसार करायचा आहार आहे, विहार आहे, त्याचबरोबर योगासनं आहेत, याचं व्यवस्थित जर फॉलो केलं तर निश्चितपणे नैसर्गिक प्रसूती होण्यासाठी पण मदत मिळते मदत मिळते निश्चित.
जास्तीत जास्त म्हणजे आणि आपलं नियमित जे सुवर्णप्राशन आहे बालकांसाठी आणि गर्भिणी सुवर्णप्राशन, मग याच्यामध्ये तुम्ही तुमचे कंटेंट जास्त आहेत का याच्यामध्ये असं?
हो, निश्चितच.
हां,
आपलं जे रेग्युलर मुलांच्या दृष्टीने जे सुवर्णप्राशन आहे त्याच्यामध्ये जे शास्त्रात आपल्याला मुलांच्या बुद्धिमत्ता, स्मरणशक्ती, रोगप्रतिकारशक्ती सांग साठी सांगितलेल्या ज्या औषधी वनस्पती आहेत, ज्याची आपण आधीच्या पण भागात चर्चा केलेली आहे, त्या औषधी वनस्पतींबरोबरच या गर्भिणी सुवर्णप्राशनमध्ये ॲडिशनल गर्भिणींच्या दृष्टीने घटक आहेत की मी जसं सांगितलं की गर्भपात होऊ नये या दृष्टीने किंवा प्रेग्नन्सीच्या दरम्यान इन्फेक्शन्स होऊ नये त्या दृष्टीने, बाळाची वाढ, अवयवांची वाढ व्यवस्थित व्हावी.
चर्चा केलेली आहे. हं, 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 हं. बाळाची वाढ व्यवस्थित व्हावी, बाळांच्या अवयवाची वाढ बाळाच्या.
आणि कसं असतं की मुलांच्या जे गर्भस्थ शिशु आहे तर त्याचं मन, बुद्धी आणि ओष याचा तिन्हीचा विकास होत असतो प्रेग्नन्सीच्या दरम्यान.
हं, हं, हं.
हा तिन्हीचा पण विकास अतिशय चांगल्या रीतीने होण्याच्या दृष्टीने पण सुवर्णप्राशनचा खूप चांगला उपयोग होतो.
हं, हं, हं.
म्हणजे शारीरिक दृष्ट्या तर बाळ सक्षम होईलच, पण मानसिकदृष्ट्या पण ते सुदृढ असेल.
मग याचाही उल्लेख आयुर्वेदामध्ये आहे का?
हो आहे ना, याचा उल्लेख आहे आयुर्वेदामध्ये.
हां.
सुवर्ण जल किंवा सुवर्ण हे बा गर्भिणींना द्यावं असा उल्लेख आहेच आहे.
हं, हं, हं.
पण आपण त्याच्यामध्ये जर ॲडिशनल हे कंटेंट देतोय तर हे गर्भिणी सुवर्णप्राश हे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने फायदेशीर ठरतं.
मग हे केव्हापासून सुरू झालेलं आहे साधारणतः?
नाही, याचा उल्लेख तर ग्रंथात पूर्वापार आहेच.
आहेच. हं, हं.
हां, फक्त आपण याला आता थोडंसं मूर्त स्वरूपात आणलेलं आहे.
आणलेलं आहे.
येस.
हं.
म्हणजे सुवर्णप्राशन हे किती महत्त्वाचं आहे, जे केवळ बालकांसाठी नाही तर जी स्त्री माता होणार आहे, जिला बाळ होणार आहे, त्या स्त्रीने घेतल्यानंतर त्याचे किती फायदे आहेत ते आत्ता आपल्या डॉक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे. सौरभजी, खूप खूप धन्यवाद.